बघा होळीची तयारी सुरू आहे. गरमी गाणी म्हणा होळीची.
मुंबईकरांची.
समोर साईड होळी आहे. चला प्रभादेवीत बघा जागोजागी होळी आहे,
याचे पावलं आणि माझे पावलं कधी जमतील काय माहिती. ठीक आहे, पुढे पण आहे ना.
है ना.
काय मुंबईत बघा गरमी कशी सुरू झाली आहे, चालता चालता बघा हे बघ.
गरमी बघा. आता मी तुम्हाला होळ्या दाखवणार आहे प्रभादेवीतील सर्व सर्व बघा होळ्या. चला आता एक होळी दाखवते बघा प्रभादेवीमधील. थांबा, ही कसली आहे हो? महागाईचा महासूर, महासूर, महागाईचा मानवाच्या आतील राक्षस लिहिले.
<coughs> मागायचं नाही, मानवाच्या आतील राक्षस, मानवाच्या आतील राक्षस. मागाई नाही, हा जाळणार त्याला, आतल्या राक्षसाला जाळायला पाहिजे.
जाणार आहेत त्याला होळीच्या रूपात, होळीच्या रूपात.
आपण काय करतो?
बघा होळी जळालेली आहे आमच्याकडची. मोठा भडका उडालाय. सगळ्यांनी दर्शन घ्या आणि नमस्कार करा.
गरम वाफा खूप मारतायत, आगीच्या ज्वाळा आहेत ना येत. सर्वांना हॅपी होली. बघा ओळखायला येतात काय मुलं, कसे कलरफुल झालेत आणि ओळखायला येत नाही म्हणून आवाज सुद्धा देत नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट द्या, sarita che vlogs या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटही करा. आठवणीने सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बाय, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आपल्या.